दोन समाजात तेढ निर्माण केल्याच्या कृत्याच्या निषेधार्थ नगरसेवक आनंद चंदनशिवे व अन्य जणांवर फौजदार चावडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे.
रविवारच्या डॉक्टर आंबेडकर जयंती उत्सवाच्या मिरवणुकीदरम्यान PB ग्रुपच्या वतीनं निर्माण केलेल्या देखाव्यानं समाजात संभ्रम निर्माण झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनावर डॉक्टर बाबासाहेबांचा हुबेहूब तसाच पुतळा बसवल्यानं समस्त मराठा समाज व शिवप्रेमींमध्ये नाराजी पसरली. दरम्यान या कृत्याच्या निषेधार्थ शिवप्रेमींची बैठक होऊन त्यामध्ये प्रबुद्ध भारत तरुण मंडळ बुधवारपेठ येथील आनंद चंदनशिवे पदाधिकारी आणि मूर्तिकार यांच्याविरुद्ध फौजदार चावडी पोलीस स्टेशन इथं दोन धर्मामध्ये तेढ निर्माण होईल असं कृत्य केल्यानं त्यांच्याविरुद्ध फिर्याद देण्यात आली असून गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या संबंधीची अधिक माहिती राम जाधव यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली.
काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त प्रबुद्ध तरुण मंडळ PB group यांनी एक देखावा तयार केला होता आणि त्या देखावामध्ये एक 8 फुटी मूर्ती असं बाबासाहेबांची बसवली होती. त्या 8 फुटीमध्ये संपूर्ण शरीर, संपूर्ण सिंहासन हे छत्रपती शिवाजी महाराजांचं असून मोजडी असू दे, कपडे असू दे, फक्त शिवाजी महाराजांचा चेहरा काढून तिथं बाबासाहेब आंबेडकरांचा चेहरा बसवण्यात आलेला आहे. आज आम्ही असं सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांची बराबरी या महाराष्ट्रात नाही, या जगात कोणी करू शकत नाही. त्यामुळं हे असं कृत्य PB ग्रुपने केल्यामुळे सर्व शिवभक्तांचे मनं दुखवलेले आहेत. त्यामुळे आज आम्ही सकाळी सर्व शिवभक्तांनी CP साहेबांना निवेदन दिलं आहे आणि PB ग्रुपचे प्रमुख आनंद चंदनशिवे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासंदर्भात आम्ही सांगितलं होतं आणि आत्ता फौजदार चौडीमध्ये सर्व शिवभक्तांच्या वतीने इथं आनंद चंदनशिवे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जर 2 दिवसात जर नगरसेवक आनंद चंदनशिवे गुन्हा कारवाई झाली नाही तर 2 दिवसांनी सर्व शिवभक्तांची सोलापूरमध्ये एक मीटिंग बोलवण्यात येईल आणि त्यानंतर सगळ्यांच्या एकमताने निर्णय तिथं जाहीर करण्यात येईल.
एकंदरीत सोलापूर शहर हे उत्सवांचं शहर असून अनेक उत्सव, सण, समारंभ इथं शांततेत पार पडतात. यापुढे देखील कुठलंही विघ्न न येता हे उत्सव शांततेत पार पडावेत असंच सोलापूरकरांचं म्हणणं असल्याचं निदर्शनास आलंय.